बाई सरी नखपालीस वाळून गेली, त्याच्यात तर नखपालीस नाही. काय घरानं भेटलं बाई, कंगव्याला दात पण नाही.
बाय अजून स्वयंपाक बी नाही झाला बाई. काय अं, लाली डोकं इचरणं पावडरन गंधन हे का वागायची पद्धत झाली का बाई? हा
काय आता डोकं नाही घालू का माणसानी?
मग एवढा टाइम बाय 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 मी तेवढं सर गवत काँग्रेस कापून आले, म्हणलं आता हे स्वयंपाकाला बी लागली असं तर बाई तर नुसती डोकं मातन पावडर गंधच लावली ती, असं काय वाग नाही.
किती टाइम झाला?
हा
नाही, तुम्ही बाहेरच्या कामाशिवाय दुसरं काम करता का घरातलं?
नाही नाही, नोकरीवाल्याची बायको तर एवढी नाही करीत, तू तर नोकरीवाल्याच्या बायकोपेक्षा इलळ झाली.
मग मी नोकरीवाल्याचीच बायको आहे बाई, काय शेतकऱ्याची आहे का?
बा काय शिकवलं ती बाई.
ए बाई, मला आहे ना माझा असा केस सुद्धा मला असा इस्करेल चालत नाही.
हा काय आता कोणाला म्हणा कोणाला सांगा बाई, कवर आता तो नाटा थाटा चालतोय हा.
मग झालं ना बाई, आता स्वयंपाकालाच लाटाकणार होते.
काय लटकू नको माय माय मी करून घेते, चहा ठेवून देते. मा कवची भूक लागली तरी चहा ठेवी ना का काही करी ना, नुसता वैताग आला बाई. चवणी दवणी
नाही, मी तुम्हाला म्हणले का मी करत नाही म्हणून असं म्हणले का?
नाही, मला नाही चालत, अजिबात चालत नाही, मला चालतच नाही, मला कोणाच्या हातचं पटत नाही.
नाही मग पटत नाही तर गाडी गाडी काला म्हणत्या तू आमका कर स्वयंपाक कर.
किती टायमाचं सांगितलं होतं, म्हणलं चहा तरी ठेव बाई, चहा तरी ठेव, चहा सुद्धा व्हायना का साखर सुद्धा टाकणं व्हायना का काही सुद्धा व्हायना. म्हणजे कुठं पद्धत झाली का? नुसते आरशामध्ये पाहती, कुठं हे करते गंध करते, कुठं पावडर करते, कुठं डोकं घालते. हे वागायची पद्धत आहे का? हे रे वागणं मला नाही पटणार आहे असं. मी आले मी आले तेव्हा चहा ठेवला, मग किती वेळ
पटणार नाही. नाही, चहा तुम्ही झटक्याने चहा ठेवला, मग गोडीतच चहा ठेवायचा ना.
मग मी बोलस तो इतक्या टायमात चहा ठेवणं झाला असता. मग एखादी म्हणती बाई हा बाई ती बाई आली, मग आपल्याला तरी चहा तरी ठेवून देऊ दे, किती टायमाची वावरामध्ये काम करू राहिली. मग स्वतःला काम बी नको, काहीच नको, आयतं खायचं, गन पावडर लावायची ना आरशात पन्नास वखत पाहायला जायचं, ही कोणची पद्धत आहे?
कोणची पद्धत आहे म्हणजे?
मग
तुम्ही मला आधी सांगितलं असता का चहा ठेव, मी ठेवला नसता का?
एक तास झाला, एक तास आपण सांगेले
नाही नाही, मी तुम्हाला असं आरशात पाहिलं हे केलं का तुम्हाला लई होऊन जात.
नाही नाही, घडी घडी आली का मला आरशात पाहू दे घडी. बाई ये नखपालीस हा गडी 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 अशी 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 पाहती, नखपालीस लावी ती, एकडू वागायची पद्धत मला नाही पटायचं ग बाई.
नाही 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 नाही, ही नखपालीस घेतली.
चवाली चौकून हा काय कामाला आहे अशी?
नाही नाही, ही अशी नखपालीस आणली का?
हा
हाय का तिच्यात काही? हाय हाय लावायला?
मग आता त्या पोर नाही नाही लहान पोरांनी काढून टाकलं सण ते हाय का काय लावायला, तूच तोडलं ना ते.
मी कशाला तोडू?
मग मला नाही पटणार अजिबात. पावडर कुठं लावायची तर गन कुठं लावायची तर काय कुठं लावायची, गडी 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 नुसतं आरशात पाहती, इकडं पाहती तिकडं पाहती.
आता गॅस दिला चहा ठेवून आणि आल्या आता इकडे, तो चहा कोण पाहिजे?
जाऊ दे, पडू दे तिकडे. म्हणजे मी चहा बी ठेवू, मी चहा बी आणून घेऊ, आता आयता मायता तुला चहा आणून देऊ, कुठून आणायचा आयता मायता चहा? मी वावरात काम करीत जाईल. हा
नाही मी तुम्हाला ठेव म्हणले का? मग आता ठेवेल ना तो सरळ वाटा सगळ्यांना.
मी रिकामी नाही, मी बसून घेईन आता, मला काय घेणं देणं नाही पडेल, मरून बसून घेईन मी, मला काय घेणं पडेल.
मग जाऊ द्या तो गॅस वाया, मला काय घेणं नाही, मी बी बसून घेईन, मला काय माहित.
मी गॅस बंद करून टाकीन, मी बी नाही, मला काय घेणं पडेल मग.
मग कोणी ठेवला तो? तुम्हीच ठेवला, मी थोडी ठेवला.
पण काही गरज नाही ना, नुसती गन पावडर करायची, गन पावडर करायची. मग एखादी बाई म्हणती मला चहा ठेवू दे बाई, कवाची ती म्हातारी माणूस बसेल, त्या म्हाताऱ्या माणसाला चहा सुद्धा नाही.
मग त्या म्हाताऱ्या माणसाला मी टायमावर चहा देतो, ते म्हातारा माणूस बोलता का? तुम्हीच काय विचारा बरं त्या म्हाताऱ्या माणसाला.
म्हातारी बी सांगते ना मला, म्हातारी म्हणती टायमावर तरी चहा भेटतो का मला? कधी कधी चारला तर कधी तीनला तर कधी दोनला तर कधी पाचला, असा कुठं चहा देणार राहतो का?
इकडे आई मध्ये या, तर मध्ये या ना.
देवा माणसानी का बा टाइम जा, टाइम झाला, टायमाच्या टायमाला देवा चहा. हा का असं वागणं राहतं ना, असं नुसती गन पावडर, नुसतं आणको, अशी कशी सून आहे बाई तुझी वाली? हा कामाची ना काजाची.
का आई मी तुम्हाला टायमावर चहा नाही देत का?
कवा दिला का मग? आज तर किती टाईम झाला तरी अजून द्यायचा पत्ता नाही.
मग
म्हणजे काडीकडूनच बोलू राहिला बा तुम्ही, तुम्हाला देऊन सुद्धा
मग हा
काय चहा आहे?
मायले की सारख्याचे ग बाई.
नट नटायचं आणि थटायचंच काम करते.
नाही नाही, पण मग माणसाने नट हा नटा थटायचं तेवढंच, तुला तर बोलता येत नाही, तू तर म्हणतच नाही अजिबात. फक्त मी म्हणले का मग लय झटका येतो, पण तू बोलतच नाही, एक शब्द सुद्धा बोलत नाही तू. मग मला आता लय कठीण होऊन जातं मी बोलायला गेले.
नाही तुम्ही नट्टे पट्ट्याला मला काय आणून दिले?
त्या काय नखपालीची बाटली आहेस, पावडरचा डबा आहेस, रबलं ते ते रबलं आहेस, जे नाही वस्तू ते आणेल आहेस, जम्पर बी म्हणा ते ते पीस बी किती आणून ठेवेल आहेस.
ती वाळेल नाही
मला ह्या नाही शिवायचा दुसरा शिवायचा, हा नाही शिवायचा दुसरा शिवायचा, अशी कशी सून बाई, ही तर लईच पद्धत झाली.
नाही नाही ती नखपालीस कितीची आणली बाई तुम्ही?
तशा पाच नखपालीच्या बाटल्या आणले कपाटात ठेवले, ती एकच काढून ठेवली वर मी, माहिती का?
नाही नाही आणा मग दाखवायला. काय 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 आणलं असं तुम्ही?
तेव्हा किती पीस आणले नखपालीच्या बाटल्या, ते पावडरचे डबे, हे बाय जसा म्हणला तसा पीस आहे. हा जसं म्हणला तसा पीस. अजून कसे पीस पाहिजे बाई? हे एवढे पीस, हम्म एवढे पीस जर असे जर पीस आणायला लागली, हा काय उपयोगाला हे, काय कामाला आहे मला? मला नाही परवडणार हे असं, नाही परवडणार अजिबात.
नाही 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 हे सरी मला एकटीलाच आणले का?
हा मग एकटीलाच नाही आणले, मग कायला आणले?
मग आता मी हे एकटीच शिवणार आहे, शिवल्यावर मग पाहते कशा बोला ते मग.
हम्म? हा हा मग हे बाय अजून हे सुद्धा आहे, एवढे एवढे पीस लागत त्याच्यात आणायचे दोन तीन दोन तीन साहजिक आहे, दोन तीन पीस आणले तर साहजिक आहे, पण एवढे पीस
हा नाही हे मी का बरं आणले माहितीये का?
काल आणले
साडीवरचे जम्पर शिव नाही देती मग.
हम्म म्हणून एवढे आणले.
हा
मगच नोकरीवाल्याच्या बाईला नाही एवढे टेच,
पण मला काय म्हणायचे, मानावऱ्याने आणलं तुमचं काय जात त्याच्यात?
पण एवढे आणायची गरजच नाही, मला एवढं पटत नाही,
नाही नाही तुम्हाला नाही आणले म्हणून का?
मला काही गरज नाही. मी कसे बी जम्पर घालून घेईन तरी मी चांगली दिसत. तू काळी निळी कशी बी घाल तरी तू चवची दिसणार.